राशीनुसार व्यक्तींचे पेटंट वाक्य म्हणजेच डायलॉग कसे असतात जाणून घेऊया. पहिल्या नंबरची राशी आहे मेष. जे होईल ते होईल, बघून घेऊ. यांना कसलीच भीती नसते आणि रिस्क घ्यायला नेहमी हे तयार असतात. दुसऱ्या नंबरची राशी आहे वृषभ. मी जे सांगतोय ना तेच फायनल आहे. हे एकदा जे ठरवतात त्यावरून इंचभर सुद्धा हलत नाहीत. हट्टीपणा हेच यांचं वैशिष्ट्य. तिसऱ्या नंबरची रास मिथुन. तुला माहिती का काय झालं? यांच्याकडे जगातल्या सगळ्या गोष्टींची खबर असते. गप्पांची सुरुवात याच वाक्याने होते. चौथ्या नंबरची रास आहे कर्क. मला आधीच वाटलं होतं असंच होणार. यांची सिक्स सेन्स खूप जोरात असते किंवा हे खूप विचार करून काळजी करत असतात. पाचव्या नंबरची रास आहे सिंह. आपल्या नादाला लागायचं नाही. यांना स्वतःचा रुबाब आणि हवा करायला खूप आवडते आणि यांचा ॲटिट्यूड हा राजासारखा असतो. सहाव्या नंबरची रास आहे कन्या. हे असं नाही, नीट व्यवस्थित कर. यांना प्रत्येक गोष्टीत परफेक्शन लागतं. वाकडी फ्रेमसुद्धा हे सरळ केल्याशिवाय राहणार नाहीत. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटूयात आणखीन पुढच्या राशींच्या डायलॉगसोबत.